कांदा भजी तर सगळ्यांनाच बनवायला जमतात, पण घरी बनवलेली भजी गाड्यावर मिळतात तशी किंवा हॉटेलमध्ये मिळतात तशी कुरकुरीत होत नाहीत, काटेरी बनत नाहीत, लच्छेदार होत नाहीत आणि त्याचबरोबर तळल्यानंतर ती मऊसुद्धा पडतात. तर ती तशी होऊ नयेत याकरता काही बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन भजी बनवली तर तुमची भजीसुद्धा अगदी गाड्यावर मिळतात तशी मस्त कुरकुरीत बनतील. तर ती कशी बनवायची यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर कांदा भजी बनवण्यासाठी इथे बघा मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता कांद्याचा आपल्याला पुढचा देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे, त्याचबरोबर टोकाकडचा भागसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. कांद्याची साल काढून झाली की हे बघा कांद्याचा हा जो पुढचा देठाकडचा कडक भाग आहे तो आपल्याला सुरीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे. म्हणजे मग कांदा बारीक केल्यानंतर मग कांद्याच्या प्रत्येक पाकळ्या अशा मोकळ्या सुटसुटीत होतात. आणि इथे बघा सुरीने मी कांद्याच्या मध्यभागी फक्त एक काप देऊन घेतलेला आहे, नाही दिला तरी देखील काहीच हरकत नाही. तर यानंतर कांदा आपल्याला उभा पातळ एकसारखा असा कट करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे मी विळी किंवा सुरी यापैकी काहीही वापरणार नाही आहे. तर कांदा उभा पातळ चिरण्यासाठी इथे बघा मी घरामध्ये असलेली बटाट्यांची चिप्स करण्याची ही जी किसणी आहे ती घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हा कांदा किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने किसणीचा वापर करून जर का कांदा किसून घेतला की कांद्याच्या प्रत्येक पाकळ्या मोकळ्या सुटसुटीत होतात आणि कांदासुद्धा पातळ एकसारखा आणि लांबसडक असा किसला जातो. जेव्हा आपण सुरीचा किंवा विळीचा वापर करतो तेव्हा कांदा एकसारखा कट होत नाही, थोडासा जाड बारीक असा कट होतो, त्यामुळे भजीसुद्धा व्यवस्थित होत नाहीत. अशा पद्धतीने कांदा कट करण्यासाठी किसणीचा वापर केला की खूप जास्त प्रमाणात कांदासुद्धा तुम्ही अगदी झटकीपट कट करून घेऊ शकता, याला खूप जास्त वेळ लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं एकसारखा आणि लांबसडक असा हा कांदा व्यवस्थित किसला जातो आणि त्यामुळे भजीसुद्धा आपली छान कुरकुरीत आणि मस्त काटेरी बनून तयार होतात. तर हे बघा इथे मी कांदा हा असा मस्त बारीक एकसारखा आणि लांबसडक असा किसून घेतलेला आहे. तर याचे बघा असे उभे लांबसडक आणि एकसारखे असे पातळ स्लायसेस झालेले आहेत आणि आपली भजी मस्त कुरकुरीत काटेरी बनण्यासाठी आपल्याला कांदा असाच बारीक करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला गाड्यावर मिळतात तशी किंवा हॉटेलमध्ये मिळतात तशी मस्त कुरकुरीत लच्छेदार आणि काटेरी भजी हवी असतील तर कांदा कापण्याची ही पद्धत खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण या पद्धतीने जर का तुम्ही कांदा बारीक करून घेतला तर नक्कीच तुमची भजीसुद्धा तळल्यानंतर खूप जास्त वेळ कुरकुरीत राहतील, त्याचबरोबर लच्छेदार आणि काटेरी बनून तयार होतील, अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात तशी.
तर हे बघा, दोन्ही कांदे उभे पातळ छान असे लांबसडक आपले किसून झालेले आहेत. याला एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ आणि यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कांद्यामध्ये मुळातच पाण्याचा अंश असतो, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालून थोडंसं चोळून घेतलं आणि 10 मिनिटासाठी याला असंच ठेवून दिलं की कांद्याला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेगळं जास्तीचं पाणी घालण्याची गरज लागत नाही. आता इथे बघा, मी कांद्यामध्ये मीठ घालून याला चोळून घेत आहे आणि तोपर्यंतच इथे तुम्ही बघू शकता कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. कांद्यामध्ये मीठ घालून याला थोडंसं चोळून घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त 5 मिनिटासाठी बघा मी यावरती झाकण ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कांद्याला छान असं मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला भजीचं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये पीठ मळून घेतल्यामुळे भजी चवीला अगदी मस्त लागतात आणि छान कुरकुरीत सुद्धा बनतात. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, तर त्यासाठी बघा इथे मी एक चमचाभर धने थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले होते, जेणेकरून त्याचे 2 ते 3 तुकडे होतील इतकेच. त्याचबरोबर लसूण आणि हिरव्या मिरचीची मी पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती यामध्ये घातली. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मिक्सरवर फिरून त्याची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचाभर लाल तिखट मी यामध्ये घातलं. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि यानंतर इथे मी 5 ते 6 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घातलेलं सगळं साहित्य या कांद्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात घातलेलं साहित्य हलक्याच हाताने आपल्याला यात मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याला मिक्स करत राहायचं नाहीये. अगदीच खूप जास्त वेळ याला आपण मिक्स करत राहिलो तर कांद्यामध्ये आपण अगोदरच मीठ घातलेलं असल्यामुळे कांद्याला पाणी जास्त सुटेल आणि त्याचबरोबर कांदा मऊसर होईल आणि त्यामुळे भजी छान कुरकुरीत होणार नाहीत. तर हलक्या हाताने घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालून भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्या पाण्याचा अंदाज घेऊनच आपल्याला यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आहे आणि भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला वरून जास्तीचं पाणी अजिबात घालायचं नाहीये. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कांद्याच्या प्रत्येक स्लाइसला बेसन पिठाचं छान असं कोटिंग आलं पाहिजे इतपतच बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त हे पातळ किंवा अगदीच घट्टसर होईल असं आपल्याला मळून घ्यायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भजीचं पीठ बघा, मी थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये घालत छान असं मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्टसर असं हे पीठ मळलं गेलेलं नाहीये. तुम्ही याची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये बघू शकता.
तर हे बघा, इथे आपलं भजीचं पीठ मळून झालेलं आहे आणि दुसरीकडे भजी तळण्याकरता मी तेलसुद्धा गरम करून घेतलंय. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने भजीचं पीठ आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता या भज्यांना विशिष्ट असा आकार नसतो, त्यामुळे हव्या त्या आकारामध्ये भजीचं पीठ तुम्ही तेलामध्ये सोडलं तरी देखील भजी अगदी मस्त कुरकुरीत, काटेरी आणि छान लच्छेदार बनून तयार होतात. त्यामुळेच या भज्यांना खेकडा भजी असं सुद्धा म्हणतात. जर तुम्हाला छान काटेरी कुरकुरीत भजी हवी असतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्ही भजीचं पीठ तेलामध्ये सोडलं तर तुमची भजी मस्त कुरकुरीत, काटेरी आणि लच्छेदार बनून तयार होतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भजी तळत असताना गॅस आपल्याला खूप जास्त मोठा ठेवायचा नाहीये, कारण गॅस जर आपण मोठा ठेवला तर भजी वरवर करपली जातील, लालसर होतील आणि आतमध्ये मात्र तशीच कच्ची राहतील, आतपर्यंत ती व्यवस्थित तळली जाणार नाही. कारण या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ, सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाहीये, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच आपल्याला भजी छान अशी कुरकुरीत होईस तोपर्यंत मस्त तळून घ्यायची आहेत. तर हे बघा, सुरुवातीला भजी तेलामध्ये सोडल्याबरोबर जे तेलाचे बुडबुडे यावरती तयार झालेले होते ते हळूहळू कमी झालेले आहेत आणि आपली भजीसुद्धा मस्त अशी तांबूस रंगावरती तळली गेलेली आहेत आणि छान कुरकुरीत सुद्धा झालेली आहेत. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवरती भजी मी हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत आणि मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेली आहेत. आता भजी आपण तेलातून बाजूला काढून घेऊ. तर तेल यातलं पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि मग भजी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहेत. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेलं नसल्यामुळे भजी तेल जास्त पीत नाहीत आणि तेलकट सुद्धा होत नाहीत. मस्त कुरकुरीत छान अशी भजी आपली इथे तळून झालेली आहेत. अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात तशी मस्त काटेरी आणि लच्छेदार बनून तयार झालेली आहेत. आता शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी अशाच पद्धतीने भजी तळून घेणार आहे. तर आज इथे आपण ही भजी बनवण्यासाठी ना सोडा वापरलाय ना तांदळाचं पीठ ना थेंबर पाण्याचा सुद्धा इथे आपण वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा भजी बघा मस्त कुरकुरीत, काटेरी, लच्छेदार बनून तयार झालेली आहेत, अगदी हॉटेलमध्ये किंवा गाड्यावर मिळतात तशी. तर फक्त इथे आपण कांदा कापण्याची जी पद्धत किंवा ट्रिक वापरलेली आहे त्यामुळे ही भजी मस्त कुरकुरीत, काटेरी आणि लच्छेदार झालेली आहेत. म्हणून इथे आपल्याला तांदळाचं पीठ किंवा सोडा वापरण्याची काहीही गरज लागत नाही. अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशी छान अशी भजी बनून तयार होतात. तर हे बघा, इथे मी ही सगळी भजी छान अशी तळून घेतलेली आहेत. मस्त गरमागरम कुरकुरीत कांदा भजी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. सोबतच तोंडी लावण्यासाठी इथे मी हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बनवलेली भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि तेल सुद्धा पित नाहीत. तर एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता, भजी तोडल्याबरोबर याचा अगदी बारीक भुगा होतोय. यावरूनच तुमच्या लक्षात येईल की भजी किती मस्त कुरकुरीत झालेली आहेत. आणि हे बघा, आतपर्यंत भजी अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहेत, त्यामुळे तळल्यानंतर सुद्धा भजी मऊ पडत नाही आणि खाताना छान ते कुरकुरीत लागतात, मऊसर लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता, अगदी भजीचा बारीक भुगा होतोय.
मस्त असे कुरकुरीत कांदा भजी इथे आपले बनून तयार झालेले आहेत. तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा ही छान कुरकुरीत गरमागरम कांदा भजी नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.